नगर शहरातील तपोवन रोड युनिटी ग्राउंड येथे हातामध्ये तलवार घेऊन फिरणाऱ्या एकाला तोफखाना पोलीस ठाण्याच्या पथकाने ताब्यात घेतले. उत्कर्ष सुनील गाडे असे ताब्यात घेतलेल्या आरोपीचे नाव असून त्याच्याविरुद्ध तोफखाना पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला. एक इसम हातात तलवार अवैधरित्या घेऊन फिरत आहे, आता गेल्यास मिळून येईल अशी खात्रीशीर माहिती तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांना मिळाली. या माहितीच्या आधारे तोफखाना पोलीस ठाण्याच्या गुन्हे शोध पथकाने तपोवन रोड युनिटी ग्राउंड येथे जाऊन सापळा लावला असता पळून जाण्याच्या तयारीत असलेल्या आरोपीला मोठ्या शिताफीने ताब्यात घेतले. ताब्यात घेतलेल्या आरोपीची दोन पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्याकडे तलवार आणि चॉपर आढळून आल्याने ते जप्त करण्यात आले. ताब्यात घेतलेला आरोपी हा तीनशे सात आणि आर्म ॲक्ट या गुन्ह्यात फरार असल्याचे आढळून आल्याने या गुन्ह्याच्या तपासाकामी त्याला अटक करण्यात आली असून अधिक तपास तोफखाना पोलीस करत आहेत. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल भारती, तोफखाना पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक आनंद कोकरे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक शैलेश पाटील, दत्तात्रय जपे, सुनील शिरसाट, अहमद इनामदार, दिनेश मोरे, भानुदास खेडकर, संदीप धामणे, वसीम पठाण, सुमित गवळी, सतीश त्रिभुवन, शिरीष तरटे, दत्तात्रय कोतकर, सतीश भवर, बाळासाहेब भापसे यांनी केली.